जीवन विद्या मिशन ज्ञानसाधना केंद्र कराड यांच्या वतीने गुरुपौर्णिमा महोत्सव 2024 कृतज्ञता दिन सोहळा साजरा. जीवन विद्या मिशन ज्ञानसाधना केंद्र कराड यांच्या वतीनं गुरुपौर्णिमा महोत्सव 2024 कृतज्ञता दिन सोहळा साजरा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमात सांगली जिल्ह्यातील हिंगणगाव बुद्रुक, तालुका कडेगाव येथील जिल्हा परिषद मॉडेल स्कूल इथं कार्यरत असलेल्या विलासराव श्रीपती आपटे यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानाने गौरवण्यात आले. कराड येथील यशवंतराव चव्हाण सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून सातारा जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण अधिकारी योजना अनिस नायकवडी, ज्येष्ठ व्याख्याता शोभना अष्टपुत्रे, पर्यावरण अभ्यासक सुनील काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. शोभना अष्टपुत्रे म्हणाल्या, शिक्षक हा चालता फिरता देव असतो. चांगले काम करणाऱ्यांच्या मध्ये देव पाहावा. प्रत्येक गोष्टीची जाणीव आणि अनुभूती आपल्याला हवी. आपल्या जीवनात आई वडिलांच्या बरोबर शिक्षकांचंही महत्त्व खूप आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने शिक्षकांचा झालेला सन्मान हा माझ्या दृष्टीने खूप मोलाचा कार्यक्रम आहे. जीवन विद्या मिशन मुंबई कराड शाखेचे अध्यक्ष प्रवीण थोरात, जीवन विद्या फाउंडेशनचे अध्यक्ष दिलीप महाजन व कराड शाखेतील सर्व मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी गुरुपूजन करण्यात आले व नंतर आदर्श शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.